कोल्हापूर जिल्ह्यातील कंदलगाव जिथं दसऱ्याचा सोहळा फक्त सण नसून एक जिवंत परंपरा आहे इतिहास सांगतो प्रभू श्रीरामाने रावणाचा वध करून विजय मिळवला त्या विजयाच्या स्मरणार्थ विजयादशमी साजरी होते रावणाचं सोनं लुटलं म्हणून आपट्याच्या पानांना सोन्याचं रूप दिलं आणि आजही गावकरी तेच सोनं एकमेकांना देतात समृद्धी आणि बंधुभावाचं प्रतीक म्हणून संध्याकाळी गावकरी मंगलाष्टकाच्या गजरात एकत्र होतात आणि गावाचा मान बिंदू म्हणजे कोल्हापूरची करवीर निवासिनी श्री अंबाबाईची पालखी या पालखी भोवती एकत्र गाव येतं अंतरपाठ धरला जातो आणि सोनं लुटण्याचा सोहळा सुरू होतो सर्वात अनोखी परंपरा म्हणजे पालखीखाली एका लहान बालकाला झोपवून त्यावर पालखी नेली जाते श्रद्धा अशी की त्या बालकाच्या आयुष्यावर थेट अंबाबाईचं संरक्षण लाभावं सुख समृद्धी नांदावी पाय न लागता त्या निरागस अंगावरून जाणारी पालखी म्हणजे देवतेचा जिवंत आशीर्वाद कंदलगावचा हा सोहळा सांगतो खरं सोनं दागिन्यात नाही तर या श्रद्धा ऐक्य आणि संस्कृतीत आहे